Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
वारणावतीत भल्या मोठ्या अजगराचे दर्शन. वारणावती तालुका शिराळा येथील करमणूक केंद्राजवळ भल्या मोठ्या अजगराचे दर्शन झाले. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण आहे. यापूर्वीही अनेक वेळा या अजगराने दर्शन झाले आहे. गवे, बिबटे यांच्या पाठोपाठ आता अजगराच्या वास्तव्यामुळे वसाहतीमध्ये घबराटीचे वातावरण पसरू लागले आहे. वारणावती वसाहत सध्या अखेरची घटका मोजू लागली आहे. झाडाझुडपांचे येथे साम्राज्य वाढले आहे. अनेक खोल्या वापराविना पडून आहेत. त्यामुळे त्यांची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. परिणामी वन्य प्राण्यांचे ते आश्रयस्थान बनू लागले आहे. अनेक गवे तसेच बिबटे वसाहतीमध्ये निदर्शनास येऊ लागले आहेत. त्यात आता अजगराची भर पडली आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी असाच भला मोठा अजगर नागरिकांच्या दृष्टीस पडला होता. आता पुन्हा ठिकाण बदलून हा भला मोठा अजगर नागरिकांना दिसला आहे. अशातच गेल्या 2 महिन्यांपासून वसाहतीमध्ये रस्त्यावरील स्ट्रीट लाईट बंद आहे. त्यामुळे वसाहतीमध्ये अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. नागरिकांनी वारंवार अधिकाऱ्यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली तरीही त्याकडे दुर्लक्ष होत आहे. येत्या 8 दिवसात वसाहतीमधील स्ट्रीट लाईट सुरू झाल्या नाहीत तर संबंधित कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करू असा इशारा नागरिकांनी दिला आहे.